नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण बनवतोय कांदा भजी किंवा खेकडा भजीसुद्धा त्याला म्हणतात. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे इथे पहिला कांदा. तर कांद्याची सालं वगैरे मी काढून स्वच्छ धुवून घेतलं आहे. त्यानंतर तुम्ही सुरीवर किंवा विळीवर पण कट करू शकता, पण मी बिर्याणीसाठी किंवा भजीसाठी जो कांदा लागतो तो स्लायसरवरच कट करून घेते, कारण ह्याला जो कांदा लागतो तो एकदम बारीक लागतो, म्हणजे पातळ पातळ चिरला जायला पाहिजे तरच हा कुरकुरीत बनतो. कारण जसं आपण बिर्याणीला पण कांदा तळून घेतो, आपल्याला कुरकुरीत पाहिजे असतो म्हणून, तसंच कांदा भजीला पण कांदा आहे ना तो एकदम बारीक असा पातळ चिरून घ्यायचा. आणि जर कांदा भजी कुरकुरीत अगदी दाढेखाली टाकल्यावर आवाज यायला पाहिजे तर असाच कांदा चिरला पाहिजे. तर इथे बघा मी हा कांदा चिरून घेतलाय, ह्याच्यात मी चवीपुरतं मीठ टाकणार आहे आणि कांद्याला असं चांगलं हाताने चुरणार आहे, कारण त्याचं जे पाणी आहे ते निघायला पाहिजे त्याच्यातनं. तर थोडासा असं सॉफ्ट येण्यासाठी, नरम होण्यासाठी थोडा असा दाबून घ्यायचा कांदा आणि 5 मिनटं त्याला तसंच ठेवून द्यायचा आणि असं चांगला हे दाबून घ्यायचा. 5 मिनिटानंतर आपण काय करायचं, त्याच्यात मी थोडीशी हळद टाकली आहे, ओवा टाकला आहे, ओली मिरची टाकली आहे आणि पाणी अजिबात कुठेही घेतलं नाही आहे. बघा ह्याला जे पाणी सुटतं ना ह्याच्यातच बेसन टाकायचं आणि व्यवस्थित हाताने पुन्हा मळून घ्यायचं बेसन. आणि बेसन पण एवढं टाकायचं की अति पण होता कामा नये आणि कमी पण होता कामा नये. कमी झालं तर कांदा कांदा लागेल तुम्हाला, पण जास्त झालं तर भजी नरम पडणार, म्हणून तुम्ही मीडियम ठेवा. मी ह्याच्यात सोडा टाकला नाहीये, का तर सोडा जास्त तेल पितो आणि मग आम्हाला तेलकटपणा अजिबात आवडत नाही. आणि दुसरं म्हणजे सोड्याने थोडीशी भजी पण सॉफ्ट होतात, अशी नरम. त्याच्यामुळे मला कुरकुरीतपणा पाहिजे आणि मुलांना कुरकुरीतच भजी आवडतात. तर इथे बघा मला जेवढं थोडंफार कांद्यावर कोटिंग व्हायला पाहिजे. मी घेतलेलं बेसन सगळं वापरलं नाही, बेसन चाळून वापरा, छान व्यवस्थित सगळीकडे लागतं, मग ते गुटळ्या राहत नाहीत, वेल्ट पण चांगलं होतं. बघा आता किती व्यवस्थित बेसन लागलंय. म्हणजे मी जास्त पण नाही घेतले असं, म्हणजे लिपापोती होते तसं करू नका, कांद्यावर मीडियम ठेवा. आता कांद्याची भजी म्हटल्यावर मिरची नाही तर मग मजाच नाही. तर आपण इथे अशी मिरची पहिली तळून घेतली. आता याच्यात आपण भजी तळूया. तर जर कुरकुरीतपणा पाहिजे, एकदम दाताखाली टाकायचं आहे ना तुम्हाला, तर मी दाखवते त्या प्रकारे तुम्ही भजी नक्की करून बघा. तुम्हाला जर छोटी छोटी टाकायची असतील तर छोटी छोटी टाकू शकता, मोठे मोठे पाहिजे असतील भजे तर मोठे पण टाकू शकता. आणि ही भजी जर दुपारच्या जेवणाबरोबर बनवलात तरीसुद्धा टेस्टी लागतात.
तर अशी खमंग भजी आपण तयार करायची. तुम्हाला जर अजून ह्याच्यात काही मसाले वगैरे टाकायचे असतील तर तुम्ही टाकू शकता, पण आमच्या घरी तर सिंपल भजी अशी आवडतात. आणि एकदा ह्या मी ज्या दाखवली आहे त्या प्रकारे नक्कीच करून बघा तुम्ही, किती चविष्ट लागतात ती बाकीच्या मसाल्यांपेक्षा सुद्धा. आणि जेवणाबरोबर आमट्यांमध्ये वगैरे पण मसाले असतात ना, मग जेवणावर तर खूपच टेस्टी लागतात किंवा संध्याकाळच्या चहाबरोबर. आणि तसंही आता बाहेर पाऊस पडतोय, त्याच्यामुळे ह्या कांदा भजी किंवा खेकडा भजीची एक मजाच वेगळी आहे. तर तुम्ही नक्की करून बघा, मी दाखवते त्या पद्धतीने. गॅस पण भाजताना तेल पहिलं गरम करून घ्यायचं आणि नंतर मीडियम ठेवायचं आणि पुन्हा काढतेवेळी गॅस थोडा फास्ट करायचा, म्हणजे ह्याच्यात घुसलेलं जे तेल असेल ते सगळं गरम होऊन निघून येतं. आणि अशी छानपैकी लाल कलर येईपर्यंत कुरकुरीत भजी तळायची. आता आपण इथे प्लेटमध्ये घेऊया. तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या या रेसिपीला एक लाईक नक्कीच करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर इथे अशी आपली कांदा भजी म्हणा किंवा खेकडा भजी म्हणा तयार झाली आहे. धन्यवाद.